महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज मुंबई गिरगाव चौपाटी येथील गणेश विसर्जन स्थळांची पाहणी केली. ए आय तंत्रज्ञानावर आधारित चेहरा ओळखणारे कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या वतीने उभारण्यात आलेल्या सर्व सोयीसुविधांची त्यांनी पाहणी केली. एकूण एक हजार चौऱ्याण्णव पोलीस कर्मचारी विसर्जन बंदोबस्तासाठी तैनात असून अन्य राखीव एक हजाराहून अधिक पोलीस दल देखील विसर्जन स्थळ आणि आजूबाजूच्या परिसरात कार्यरत असणार आहे. तसेच एकोणनव्वद सी सी टी व्ही कॅमेरे गिरगाव चौपाटी परिसर व आजूबाजूच्या परिसरात बसवण्यात आले असून दोनशे पन्नास लाईफ गार्डची नियुक्ती देखील करण्यात आली आहे.
मध्ये ते कट करणार आहेत आणि कट केल्यानंतर ते सगळं गोणीमध्ये भरून ते बोरिवलीच्या राष्ट्रीय उद्यानामध्ये घेऊन.
One thousand nine one thousand ninety five आपण लोक मेन आणि ऑफिसर्स लावलेले आहे. मागच्या वर्षाची कम्पॅरिझनमध्ये सर वीस पंचवीस पर्सेंटमध्ये वृद्धी झालेली आहे. पण हे हे जे लोक आहेत, जे लहान व्हेकल्स आहेत, त्यांना आपण लेफ्ट साईडमध्ये पार्किंग आहे. टोटल सर पार्किंगचे आपल्याकडे सात पार्किंग आपण अ, तिकडे करतो सर. इकडे सर एकदा आतमध्ये आला सर, हे एस बी पी रोड आहे आणि सर सगळी मुवमेंट सर गणपती ऑलमोस्ट बेसिकली सर आपण डिपॉझिटचा नजारा आहे. अ, सर गणपती जे रोड समजा गिरगाव सर आलं तर तरी अ, रात्री जास्त चांगला वाटते सर येणं. आणि काही लोकांचे तसं पण असतं की लाल लालबागचे राजाचे अगोदर यायचे. आणि सर हाय टाईडचा जे आपल्याकडे या वर्षाचा टाईम आहे ते इलेव्हन थर्टी फाईव्हचा आहे. पण नाही सर, हे आपला पोलीसच्या झाला तर तिथे आपण आता आहोत.
बाहेर बाहेर.
बाहेर आहे सर, इकडे आहे. अं, इकडे सर आपला अं, याच्या प्रेसचा असेल आणि त्याच्यानंतर शायना मॅडम आहे त्यांच्या.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.